शेतकरी कामगार पक्षाचा.
रोह्यात शेकाप कार्यकर्त्यांच्या संवाद मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. रोह्यात शेतकरी कामगार पक्षाच्या लाल बावट्याचा आवाज दुमदुमला. पक्षनेते जयंत पाटील यांच्या कार्यकर्त्या संवाद मेळाव्याला निष्ठावंत कार्यकर्त्यांचा प्रतिसाद. लोकसभा विधानसभा निवडणुकीनंतर नेते भाई जयंत पाटील हे जिल्ह्यात ठिकठिकाणी कार्यकर्त्यांशी संवाद साधत कार्यकर्ता मेळावा घेत आहेत. या अनुषंगाने नऊ फेब्रुवारी रोजी रोहा येथे शासकीय विश्रामगृहात नेते जयंत पाटील यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. तर आयोजित संवाद मेळाव्याला रोहा येथील कार्यकर्त्यांनी मोठी हजेरी लावली. जयंत पाटील यांच्या हाकेला साथ देत प्रतिसाद दिलाय. यावेळी माजी आमदार बाळाराम पाटील, अतुल म्हात्रे, जिल्हा चिटणीस सुरेश खैरे, शंकरराव मस्कर, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ सुप्रियाताई पाटील, महाराष्ट्र राज्याच्या महिला अध्यक्षा सौ मानसीताई म्हात्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत रोह्यातील बहुसंख्येने निष्ठावंत कार्यकर्ते उपस्थित होते.
तर हा खांद्यावर घेतलेला लाल बावटा शेतकरी कामगार पक्षाचा कष्टकरी कार्यकर्ता हा कदापि खाली ठेवणार नाहीये. यशवंतराव चव्हाण नेहमी सांगायचे की शेतकरी कामगार पक्ष हा कार्यकर्ता बनवणारा कारखाना आहे. तेव्हा उद्धव पाटील उद्धवराव पाटील म्हणायचे, शेका पक्षाचा कार्यकर्ता हा सक्षम कार्यकर्ता, अभ्यासू कार्यकर्ता असतो. आम्ही जरूर कार्यकर्ते बनवणारा आमचा पक्ष कारखाना आहे. चुकून एखादा मटका कच्चा असला तो फुटतो, पण आम्ही कुंभार कुंभारी मजबूत असली तर अनेक मडके घडवण्याचं काम शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता करतो.
गेल्या कित्येक दिवसांपासून म्हणजे लोकसभेनंतर विधानसभा झाल्यानंतर वेगवेगळ्या चर्चा संपूर्ण रायगड जिल्ह्यात व्हायला लागल्या की आता शेतकरी कामगार पक्षाची ताकद कमी झाली, शेतकरी कामगार पक्षाकडे आमदार राहील, आता आपल्याकडे सत्तेची कोणी कुठली स्थानं नाही. सगळी वजाबाकीची गणितं मांडायला सुरुवात केल्यानंतर पक्ष नेतृत्वाने ठरवलं की ही आता मरगळ काढावी लागेल. कार्यकर्ते कुठेही कमी नाही. खैरे साहेब कालपासून हिशेब सांगतायत की या जिल्ह्यात हा विभाग सोडता महाड, पोलादपूर असेल, श्रीवर्धन असेल किंवा आपला हा तालुका असेल, अन्य ठिकाणी आपण ज्या काही विधानसभेच्या आपण जागा लढवल्या आणि त्या विधानसभेच्या जागांमध्ये शेतकरी कामगार पक्षाची जर ताकदच सगळ्यांनी मोजायची ठरवली तर ती किमान साडेचार ते पाच लाखाच्या घरात आहे. असं असताना शेतकरी कामगार पक्ष संपला, आता शेतकरी कामगार पक्ष कुठे दिसतो, कोणाला दुर्बीण घ्यावीशी वाटते, कोणाला काय घ्यावंसं वाटते, तर त्यांना आरसा दाखवा. त्यांना आरसा दाखवा की एका हाकेवर भाई येत आहेत की पक्ष नेतृत्व येतोय. एका हाकेवर असंख्य शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी या पद्धतीनं उत्साहानं जमू शकतात, याचं ज्वलंत उदाहरण आज मी रोह्यात पाहिलं. अन्य ठिकाणी.
विधानसभेच्या निवडणुकीनंतर आम्ही एकटे लढलो आणि त्यामुळे या जिल्ह्यामध्ये लढलो तरी आम्ही आमच्या मताची जी संख्या आहे ती आघाडी आणि युतीच्या उमेदवारांपेक्षाही जास्त, एकत्र केली तर ते जास्त आहे. आणि त्यामुळे कार्यकर्त्यांच्या संभ्रम आणि थोडी निराशा झाली होती. त्याबद्दल कार्यकर्त्यांना एकत्रित करून नवीन पक्ष संघटनेमध्ये बदल करून तरुणांना आणि महिलांना जास्तीत जास्त संघटनेमध्ये समाविष्ट करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्याचे अधिकार सगळे तालुक्यातल्या तालुका पुढाऱ्या नेत्यांना दिलेले आहेत. ते चर्चा करतील आणि ती यादी आमच्या चिटणीस मंडळाकडे जिल्ह्याकडे पाठवतील आणि त्यानंतर त्यानंतर जिल्हा चिटणीस मंडळ आणि या तालुका चिटणीस मंडळ आणि विविध पदाधिकारी निवडण्याची घोषणा नजीकच्या पंधरा वीस दिवसामध्ये एक व्यापक मेळावा घेऊन करण्यात येईल.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.